असं एक गली नाही तिथे कॉन्क्रिटीकरण नाही, असं एक कोणत्या समाजाचं सभागृह नाही ते बांधलं नाही. वाल्मिक ऋषी सभागृह असेल, आमच्या बौद्ध समाजाचं सभागृह असेल, आमचं राम मंदिर असेल, आमचं एक मंगल कार्यालय भव्य दिव्य असं कोणत्याही गावाला नाही, या बामण्या गावाला दिलेलं नाही भाऊंनी. या पुढे दहा दहा वर्षापुढे हे गावाला पाणी यायचं नाही, दोन दोन आठ आठ दिवस दहा दहा दिवस पाणी यायचं नाही. पण जयकुमार भाऊ यांच्या प्रयत्नाने आज या गावात एक दिवसाआड पाणी येत आहे. एक कोटीची पाईपलाईनची आपलं पाण्याची योजना ही भाऊंनी मंजूर केली. मित्रांनो, या गावात, हे गाव हे पुढाऱ्यांचं गाव आहे, पुढाऱ्याला गाव आहे. या गावात अनेक पुढारी जन्माला आले. आमचे आदरणीय जिजाबांना असतील, आदरणीय आमचे भगवान तात्या असतील, आदरणीय आमचे परशुराम तात्या असतील आणि अजून आमचे साहेबराव दादा असतील, यांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. हे भलेच काँग्रेस राष्ट्रवादी कोणत्याही पक्षात होते, पण त्यांनी एक निष्ठेने लोकांचे काम केले, पण या गावाला गद्दारीचा ठपका लागू दिला नाही. मित्रांनो, आम्ही तालुक्यात फिरतो, आम्हाला विचारतात, राहुल तू कोणतं गाव नाही? बामणा ना बरं ते गद्दारलं गाव नाही तू. हे आता आम्हाला सोसावं लागतंय. पण भाऊ तुम्हाला मी निश्चित करतो, इथं बसलेले हे लोक हे पैसे देऊन आलेले नाही आहेत किंवा यांचं हे देऊन ते देऊन आलेले नाही आहेत, स्वतःच्या मनाने आलेले आहेत. आणि हे लोक या गद्दारीचा डाग या निवडणुकीत तुम्हाला प्रचंड मताने निवडून दिल्याशिवाय डाग पुसणार. या गावात भाऊंनी प्रचंड कामं केली आहेत. आता काल परवा आमच्या गावात राष्ट्रवादी पुरस्कृत पोळ्याची रॅली निघाली. मित्रांनो, आमच्यासारखे सर्वसामान्य घरचे पोरं, गरीब घराचे पोरं पुढे जातात. आम्ही जमिनीवरचे माणसं आहेत. भाऊंनी आम्हाला तालुक्याचं पद दिलं, मला या मान सन्मान या तालुक्यात दिला. मी भाऊंसाठी काम करतो, आमची सर्व टीम काम करते. तर आमच्या घरांवर गुलाल अक्षरशः किचन पर्यंत फेकलं. आम्हाला मारण्याच्या धमकी देतात, माझ्या कुटुंबाला मारण्याच्या धमकी देतात. अरे तुम्हाला जर यायचं असेल तर समोरासमोर या, दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून राजकारण करता येत नाही. आम्ही विकासावर बोलतो, भाऊंनी जातीपातीचं राजकारण केलं नाही या तालुक्यात. सांगतात पाटील आहे, पाटील आहे, पाटील आहे. अरे पाटील समाजाच्या पोरांनी शिवाजी महाराजांचे पुतळे गायगाव बसवले. सगळ्यात पहिले पी I ने साहेबांजवळ केस दाखल करायला कामराज भाऊसाहेब जायचे. हे आम्हाला माहिती आहे. माझ्या मामाचं गाव आहे पाटले. हे सगळ्या इथना यांनी त्रास दिला आणि समाजासाठी काय केलं? कोणत्या समाजाचे बामणे गावाचे गरीबरात इंजिनियर आहेत, कोणत्याला कामं दिले? भट्टा कामे असती घर करा, डिकराले कामे, सालाले कामे, स्वतः कामे. ही जनता ही शांत आहे भाऊ. हे बाकीचे लोक पडद्या मागून कामं करतील, बाकी पडद्या पुढून कामं करतील, पण या निवडणुकीत तुम्हाला बुथवाला भविष्य असे मत पाडण्याचं आम्ही काम करू या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि जाता जाता एकच सांगतो की माना तू शेर है तेरे जंगल का. शेर तर काय म्हणताय आणि उंदीर आहेत त्या, कारण की असं येन ते खांद्यावर बंदूक ठेवतोच. माना की तू शेर है तेरी जंगल का, लेकिन हम भी जय कुमार बाबू के वो शिकारी है जो तेरे ही जंगल में आके तुझे ठोक देंगे. जय हिंद.